या या शिस्ती या पवार साहेब साहेब आले साले साहेब थांबा की साहेब बोला मग साहेब काय परिस्थिती महाराष्ट्राची अतिशय वाईट झाली लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही जवळजवळ पस्तीस ते चाळीस जिंकलेली आहे आता काही काळजी करायचं कारण नाही त्यांना वाटत असेल की शरद पवारला सरकार जमत नसल काही काळजी करू नका जनतेनामाने चांगलं कळ दिलेला आहे बारामतीमध्ये दादाने एवढा धुमाळ कुळ घातला तरी पण माझी पूर्वी सुप्रिया लाखो मतांना निवडून आली हे आता माझं टा टाळेल चालला आहे पिक्चर अजून बाकी आहे विधानसभेमध्ये ज्याने ज्याने राष्ट्रवादी ठाकरे गटाला आणि अन्य काही वंचित आघाडी गटाला ज्यांनी त्रास दिला यांच्या अभावाला मी शरद पवार सांगतो त्याच्या भावाला मी ऐकणार नाही परत येतात विधानसभेमध्ये नाही नाही म्हणजे दोनशे सीट आम्ही निवडून आणू मुख्यमंत्री आमचा करू धन्यवाद